हिंदू कोड बिल, हिंदू संहिता विधेयक हे भारतातील कायद्याचा मसुदा होता. हा मसुदा चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास संसदेत मांडला गेला. स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या भारतातील सर्व जाती धर्मातील स्त्रियांना जाचक रूढी आणि परंपरापासून सुटका मिळावी यासाठी हा मसुदा लिहिला. आंबेडकरांनी चार वर्ष एक महिना आणि सव्वीस दिवस यावर काम करून हे हिंदू कोड बिल तयार केले होते. हे बिल एकोणीसशे सत्तेचाळीस पासून ते फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संसदेत मांडले गेले. हा मसुदा सात वेगवेगळ्या घटकांशी निगडीत कायद्याचे कलमात रूपांतर करू पाहत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक प्रख्यात वकील होते. स्वतंत्र भारताचे कायदेमंत्री म्हणून त्यांनी हिंदू कोड बिल वर सुमारे तीन वर्षे काम केले. त्यांना वाटत होते की जाती व्यवस्थेमध्ये स्त्रियांना कमी लेखले जात आहे. त्यासाठी हिंदू कोड बिल असे बनवले पाहिजे ज्यामुळे देशातील सर्व स्त्रियांना समान अधिकार प्राप्त होतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काही विशेष वर्ग किंवा विशेष जातींच्या स्त्रियांना त्यांचा फायदा होईल याची चिंता नव्हती. त्यांना सर्व जाती आणि वर्गाच्या स्त्रियांचा अधिकाराचे संरक्षण करायचे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाटत होते की देशाचा विकासासाठी देशाचा सर्व वर्गातील लोकांना समतेचा अधिकार भेटला पाहिजे. स्वतंत्र भारतातले पहिले कायदेमंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये संविधान सभेत हिंदू कोड बिलचा मसुदा प्रस्तुत केला. त्यांनी आपल्या बिलामध्ये स्त्रियांना घटस्फोट देण्याचे अधिकार, त्याचबरोबर विधवा आणि मुलींना संपत्तीमध्ये अधिकार असावा असा प्रस्ताव ठेवला होता. यामध्ये ज्यांनी आपले मृत्यूपत्र बनवले नसेल त्या व्यक्तींच्या संपत्तीमध्ये हिंदू स्त्री आणि पुरुषांना प्राप्त होणारी संपत्ती कायद्याने वाटणी झाली पाहिजे असा प्रस्ताव सादर देखील केला. या कायद्यानुसार मयत झालेल्यांच्या सर्व मुलं आणि मुलींना समान वाटणी अधिकार देण्यात येतात. या बिलामध्ये आठ अधिनियम आहेत. हिंदू विवाह अधिनियम, विशेष विवाह अधिनियम, दत्तक घेणे, दत्तक ग्रहण, अल्पायू संरक्षता अधिनियम, हिंदू वारसदार अधिनियम, दुर्बळ आणि साधनहीन कुटुंबियातील सदस्य यांना भरणपोषण अधिनियम, अप्राप्त वय संरक्षण संबंधी अधिनियम, वारसदार अधिनियम, हिंदू विवाहाला पुनर्विवाह अधिकार अधिनियम. या कायद्यात विवाहासंबंधी प्रावधानामध्ये बदल केला आहे. यात सांसारिक व कायदेशीर या दोन प्रकारच्या विवाहाला मान्यता देता येते. यामध्ये हिंदू पुरुषांना दोन किंवा त्यापेक्षा अधिक स्त्रियांशी विवाह करायला प्रतिबंध आहे आणि त्यासंबंधी शिक्षेची तरतूद देखील केलेली आहे. यामध्ये हिंदू स्त्रियांना घटस्फोट घेण्याचा अधिकार देण्यात आला होता. हे बिल अशा अनेक कुप्रथांना हिंदू धर्मापासून दूर करत होते, ज्याला परंपरेच्या नावाखाली काही कट्टरतावादी सनातनी जिवंत ठेवू इच्छित होते.
या बिलाला जोरदार विरोध झाला. या बिलाला नऊ एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला निवड कमिटीचा जवळ पाठवण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्व तर्क आणि समर्थन असूनही सुरुवातीस हे बिल संविधान सभेत प्राप्त होऊ शकले नाही. त्यामुळे आंबेडकरांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. आपल्या लोकसभा निवडणुकीनंतर हे बिल संसदेत मंजूर करण्यात आले. ज्या बाबासाहेबांनी या भारतात जन्मलेल्या तमाम स्त्रीचे जीवन आज सोन्याने फुलविले, सोन्यासारखे मडविले, अशा स्त्रियांनाच खरंच आज बाबासाहेबांची विचारांची खरंच आज गरज आहे. बाबासाहेबांच्या विचार वाढवण्याची गरज आहे, कारण बाबासाहेबांच्या विचारांमुळेच, बाबासाहेबांनी लिहिलेल्या हिंदू कोड बिलामुळेच आपण आज स्वातंत्र्यरित्या हा भारत देशात चांगल्या प्रकारे.